नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय GAVAKADCHI SHETI YouTube channel. तर शेतकरी मित्रांनो, लव्हाळ्याचा करेक्ट कार्यक्रम 100% जर आपल्याला करायचा असेल तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला कॉम्बिनेशन करून मारणं गरजेचं आहे आणि काय चुका टाळायच्या आहेत. आपण भरपूर सारे तणनाशक वेगवेगळ्या पद्धतीचे लव्हाळ्यासाठी उपाय करतो आणि भरपूर सारे यूट्यूबवरती पण वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सल्ला दिला जातो, वेगवेगळ्या पद्धतीनं कॉम्बिनेशन सांगितलं जातं. ह्यात मात्र शेतकऱ्याच्या हाती काय लागते तर फक्त निराशाच लागते ह्याच्यामध्ये. तर लव्हाळ्यासाठी जर 100% करेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर आपल्याला तणनाशक योग्य निवडायला लागत असते. आता भरपूर सारे राऊंडअप मारतात, राऊंडअपमुळं लव्हाळा जळतोही वरनं, गाठी सगट लव्हाळा मरत नाही. त्याच्यामुळं काय आहे तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला कॉम्बिनेशन करून मारता येईल किंवा मोकळ्या रानात सुद्धा आपल्याला मारता येईल. ऊस असेल, मका असेल तर ह्या दोन्ही पण पिकात वेगवेगळ्या पद्धतीची कॉम्बिनेशन करून मारता येऊ शकतं औषधामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लव्हाळ्यासाठी सेम्प्रा हे तणनाशक घ्यायला लागतं. ह्यामध्ये हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल 75% असणारा घटक आहे आणि बहुतांशी हे सेम्प्राचं मार्केटमध्ये आहे, कारण हे जपान टेक्नॉलॉजीचं पेटंट प्रोडक्ट असल्यामुळं हे बहुतांशी कंपन्यांकडे हे कंटेन एवढ्या तीव्रतेमध्ये मिळत नाही 75%मध्ये. तर आपल्याला हे सेम्प्राच घ्यावं लागतं. आता तुम्ही ऊस जर लावत असाल तर ऊसासाठी कॉम्बिनेशन घेऊ शकता तुम्ही, 2,4-D घेऊ शकता, 1 लिटर 36 ग्रॅम सेम्प्रा घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर तुम्ही मेट्रीबुजिन 70% WP घटक असलेलं टाटा मेट्री घेऊ शकता, सेंकॉर घेऊ शकता किंवा कोणतंही घेऊ शकता, बेन्झी घेऊ शकता. तर हे कॉम्बिनेशन 200 लिटर पाण्यासाठी करायचं आहे. आता मेट्रीबुजिन घ्यायचं आहे तुम्हाला 300 ग्राम, कमीत कमी 300 ते 400 ग्राम मेट्रीबुजिन घेऊ शकता. त्याच्याबरोबर सेम्प्रा 36 ग्रॅम घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी आणि 2,4-D 1 litre. हे अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन करायचं आहे आणि तुमचं 35 ते 40 दिवसामध्ये पूर्णपणे लव्हाळा नायनाट होतो. सेम्प्राला काय आहे, स्लोमध्ये काम करणारे हे सेम्प्रा औषध आहे. आता भरपूर सारे शेतकरी म्हणतील की आम्ही राऊंडअप बरोबर मिक्स करून मोकळ्या रानामध्ये लव्हाळाला सेम्प्रा मारलं तर चालेल का? तर नाही मित्रांनो, असं करू नका, कारण लव्हाळा तर जळेल परंतु परमनंट तुमचा लव्हाळा ह्या कॉम्बिनेशननं जाणार नाही. राऊंडअपची क्रिया जी आहे ती फास्ट क्रिया आहे, तुम्हाला 15-20 दिवसामध्ये राऊंडअपची क्रिया पूर्णपणे होऊन जाणार आहे. लव्हाळा वरनं वरनं जळेल परंतु मुळासकट जाण्याची शक्यता नाही, कारण राऊंडअप फास्ट क्रिया करणार आहे, ह्याला कामच करू देत नाही. हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल या घटकाला ग्लायफोसेट कोणतंही असू द्या, मग 41 असू द्या, 54 टक्क्यातला असू द्या किंवा 71 टक्क्यातला असू द्या, तर अजिबात हे काम करू देणार नाही. तुम्हाला समाधान तर वाटेल, तुम्ही फवारचाल, तिथं पैसेच फक्त तुमचं जाणार आहेत.
त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही. तर रिझल्टच मिळवायचे असतील तर तुम्हाला सेम्प्रा बरोबर दुसरं कॉम्बिनेशन म्हणजे मकमध्ये तुम्ही कॉम्बिनेशन सेम्प्रा 36 ग्रॅम एकरी आणि 500 ग्रॅम ॲट्राझिन 50% WP असं कॉम्बिनेशन केलं तर मकेमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं रिझल्ट बघायला मिळतील. आता हे मोकळ्या रानामध्ये जरी कॉम्बिनेशन घेतलं मेट्रीब्युजन, 2,4-D आणि सेम्प्रा हॅलोसल्फ्युरन मिथाईल 75% हे कॉम्बिनेशन घेऊन जरी मारलं तरी चालू शकतं. परंतु तुमच्या आजूबाजूला जर कपाशा असेल, भाजीपाला पिकं असतील, द्राक्ष असेल, वेलवर्गी जर पिकं असतील तर तिथं तुम्हाला 2,4-D घेता येणार नाही. 2,4-Dच्या वासामुळं इतर पिकांवरती नुकसान होतं आणि वासानंच डॅमेज करतं पिकाला साईडच्या. त्याच्यामुळं ते कॉम्बिनेशन न करता तुम्ही मोकळ्या रानामध्ये तुम्ही सेम्प्रा घेऊ शकता, त्याच्याबरोबर मेट्रीब्युजन घेऊ शकता किंवा ॲट्राझिन घेऊ शकता किंवा तमरसुद्धा हे तणनाशक तुम्ही त्याच्याबरोबर घेऊ शकता किंवा डायोरेक्स हे तणनाशकसुद्धा मोकळ्या रानामध्ये घेऊ शकता. अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन करून मारू शकता. परंतु राऊंडअप बरोबर किंवा मेरा 71 बरोबर जर तुम्ही मारायचा विचार करत असाल तर तुमचं नुकसानच होणार आहे. लव्हाळा जळल्याला दिसेल तुम्हाला, पण 100% लव्हाळा जळणार नाही. वर्ण वर्ण मग काय राऊंडअपनं पण या ठिकाणी जर आपण फवारणी केली लव्हाळ्यावरती आपल्याला वर्ण ही पानं जळून जाणार आहे ती जमिनी लेवलनं आणि आपल्याला समाधान काय वाटणार, सेम्प्रा मारले म्हणल्यावर गेलं आपलं. पण असं होत नाही मित्रांनो, राऊंडअपचं कॉम्बिनेशन घेऊ नका सेम्प्रा बरोबर. तुम्हाला ह्यापैकी जे स्लो काम करणारं तणनाशक आहे ते घेऊ शकता किंवा प्लेन जरी एकटा नुसता लव्हाळा जर तुमच्या रानामध्ये लव्हाळाचं कंट्रोल करायचा असेल तर फक्त आणि फक्त तुम्ही सेम्प्रा घ्या. पंपाला 3.6 ग्रॅम घ्या, 200 लिटर पाण्यासाठी 36 ग्रॅम तुम्ही घेऊन मिश्रणसुद्धा करून मारू शकता. तर हे साधे पद्धतीत मारा, विनाकारण चुकीच्या पद्धतीने वापर करू नका आणि नुकसान करून घेऊ नका. तुम्ही पैशा जाणार आणि वेळही जाणार तुमचं, हाती निराशाच येणार आहे. त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने ह्या पद्धतीनं तुम्ही कॉम्बिनेशन करून मारू शकता. प्लेन असेल, नुसता लव्हाळा असेल तर लव्हाळ्याबरोबर मारा. तुमची कशी अडचण आहे तिथली त्या अडचणीवरती तुम्ही पर्याय काढून ह्यापैकी लव्हाळ्याचा करेक्ट कार्यक्रम 100% करू शकता. एकदा ते दोन वेळा जर मारलं सेम्प्रा हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल 75% तर तुमचा लव्हाळा पूर्णपणे कंट्रोलमध्ये येणार आहे. पुन्हा सहजासहजी लव्हाळा तुम्हाला शेतामध्ये बघायला भेटणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.